नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे शहरात शिवसेनेच्या वतीने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती उत्साहात साजरी सामाजिक उपक्रमांचा समावेश असलेल्या भगवा सप्ताहाचे उद्घाटन शहरात शिवसेनेच्या वतीने शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची नव्याण्णववी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली मंगलगेट येथील शिवसेनेच्या शहर संपर्क कार्यालयासमोर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस अभिवादन करून विविध सामाजिक उपक्रमांचा समावेश असलेल्या भगवा सप्ताहाचे उद्घाटन करण्यात आले या अभिवादन कार्यक्रमासाठी जिल्हाप्रमुख अनिल शिंदे बाबूशेठ टायरवाले शहरप्रमुख सचिन जाधव जिल्हा संपर्क प्रमुख दिलीप सातपुते माजी नगरसेवक दीपक खैरे दत्ता जाधव प्रशांत गायकवाड माजी नगरसेविका अश्विनी जाधव भिंगार शहर प्रमुख सुनील लालबोंद्रे पोपट पाथरे आनंदराव शेळके रंजित परदेशी युवा जिल्हा जिल्हाप्रमुख योगेश गलांडे शहर प्रमुख महेश लोंढे दिगंबर गेंट्याल रविंद्र लालबोंद्रे अमोल हुंबे विकी लोखंडे योगेश भोकरे महिला आघाडीच्या शहरप्रमुख पुष्पाताई येळवंडे शोभना चव्हाण सुनीता बहुले तृप्ती साळवे सलोनी शिंदे सुनील भिंगारदिवे प्राध्यापक संजय शितोळे काका शेळके नामदेव लंगोटे अंगद महानवर पांडुरंग घोरपडे घनश्याम साप्ते विनोद शिरसाट अक्षय भिंगारे रोहित पाथरकर विजय जाधव समीर गवळी गोरक्षनाथ वैरागर नागेश शिंदे मच्छेंद्र शिंदे महेश थोरवे स्वप्नील भरड अनिके तारडे परेश खराडे यश दुबे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची नव्याण्णव जयंती आज आम्ही या नगर शहरामध्ये सर्व पदाधिकारी शिवसैनिक या ठिकाणी साजरी करत आहोत खरं तर हिंदुत्वाचा विचार घेऊन या ठिकाणी सर्वजण आम्ही काम करत आहोत आणि आदरणीय या राज्याचे मु मुख्यमंत्री स आत्ता विद्यमान उपमुख्यमंत्री हे देखील त्याच विचाराच्या हिंदुत्वाचा विचार घेऊन बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा पुढं नेत असून आम्ही त्या आ, याला त्या हिंदुत्वाच्या वारशाला प्रेनि प्रेरित होऊन आम्ही सगळेजण या ठिकाणी नगर शहरामध्ये विचार घेऊन काम करतोय आणि लवकरच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बदल होणार आहे आणि आज मी जयंतीनिमित्त माझ्या शिंदे कुटुंबाच्या वत वतीने हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना मी विनम्र असा अभिवादन करतो थांबतो सम्राट बाळासाहेब थाते यांच्या जयंतीनिमित्ताने आज नगर शहरामध्ये अनेक कार्यक्रम आम्ही घेणार शिवसेनेच्या वती साहेबांनी एक महाराष्ट्रात गोरगरीब जनतेला एक व्यासपीठ दिले एकोणीसशे सासष्ट मध्ये शिवसेनेच्या स्थापना केले नंतर पंचणमूल सरकार आले या महाराष्ट्रात थोडी पावभाजीवाला असो थोडी टपरीवाला असो पान पान विकणाऱ्या माणसाला सुद्धा आमदार केले मंत्री बनवलं तर पूर्वी काय असायचे काँग्रेसच असायचे काँग्रेसच कोणतरी बंडखोर निवडून यायचे ते परत काँग्रेसमध्ये जायचे आणि महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये एक व्यासपीठ दिलं साहेबांनी म्हणून साहेबांचं ते हिंदुत्वाचा विचार आज हिंदुस्थानात नव्हे पूर्ण जगात पसरलेलं आहे ज्या वेळेला बाबरी मस्जिद पाडला गेले त्यावेळेला कोणी तू स्वीकारायला तयार नव्हतो साहेबांनी सांगितले आमच्या शिवसैनिकांनी पाडला असेल तो त्यांच्यावर आम्हाला गर्व आहे असं छाती छातीठोपणा सांगणारा एक व्यक्तिमत्त एक राजकीय पुढारी आजपर्यंत हिंदुस्थानात होऊन गेलेला नाही साहेबांचा विचार होता साहेबांनी सांगितलं आमच्या पक्ष कधी काँग्रेस झाला तुम्ही त्याचं दुकान बंद करणार हा उद्धव ठाकरे ते काँग्रेस बरोबर जाऊन साहेबांचे विचार सोडले हिंदुत्वाचे विचार सोडले म्हणून आज या महाराष्ट्राचे सर्व तरुण आज आमच्या एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतात खऱ्या अर्थाने साहेबांचे जे विचार येऊन महाराष्ट्रात कोणी काम करत असेल ते शिंदेसाहेब करतात आणि शिंदेसाहेब बरोबरच आम्ही सर्व काम करतात आणि या हिंदूंच्या रक्षणासाठी आणि गोरगरीब जनतेसाठी काम करणार अडीच वर्ष आमच्या मुख्यमंत्र्यांनी काय काम केले सर्वांना सांगायची गरज नाही हे सायबरचे विचार आज कोणी पुढे नेत असेल तर ते भेटणार सिद्धसाहेब नगर न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा